मित्रांनो, ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांना केलंय बरं. ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांना केलंय बरं. एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. यांचं फेडू कसं उपकार बाबासाहेबांचं, यांचं फेडू कसं उपकार. त्यांनी लय त्रास सहन केला होता बरं. एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. संविधानाच्या कायद्यावर गरिबाचंही झालंय बरं. संविधानाच्या कायद्यावर गरिबाचंही झालंय बरं. त्यामध्ये पण अनपढ लोकांना वाटत नाही खरं. त्यामध्ये पण अनपढ लोकांना वाटत नाही खरं. तर त्यांना खरं काय वाटत नाही ऐका. संविधानाच्या कायद्यावर गरिबाचंही झालंय बरं. त्यामध्ये पण अनपढ लोकांना वाटत नाही खरं. एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांना केलंय बरं. ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांना केलंय बरं. एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. साधं पाणी प्यायलाही अधिकार नव्हता बरं. साधं पाणी प्यायलाही अधिकार नव्हता बरं. मग जन्माला आले आंबेडकर. त्यांनी रक्ताचं पाणी केल्यावर, बाबासाहेबांनी रक्ताचं पाणी केल्यावर एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांनी केलंय बरं. एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. या गुंड लोकांच्या माजावर, या गुंड लोकांच्या माजावर संविधान आणलं यांना रस्त्यावर. या गुंड लोकांच्या माजावर या संविधान आणले रस्त्यावर. एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांना केलंय बरं. एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. त्यांना कधीच भेटणार नाही जोडीदार. कुणाला? बाबासाहेबांना. त्यांना कधीच भेटणार नाही जोडीदार. एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. बाबासाहेबांनी मराठा आरक्षणाचा पण विचार केला होता बरं. बाबासाहेबांनी मराठा आरक्षणाचा पण विचार केला होता बरं. पण काही त्यांच्या लोकांनी मना केल्यावर, काही त्यांच्या लोकांनीच मना केल्यावर एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. अरे ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांनी केलंय बरं. एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर.